दोन हजार पंचवीस सालचे वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा आमदार प्रशांत ठाकूर यांनी अधिराज सामाजिक विकास मंडळाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या दिनदर्शिकेच्या प्रकाशनावेळी दिल्या. अधिराज सामाजिक विकास मंडळ आणि पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबवण्यात येतात. त्यानुसार त्यांच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस सालची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, पंचायत समिती माजी सदस्य निलेश पाटील, तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक प्रभाकर बहिरा, सचिन खैरे, आकाश भाटी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील यांच्या माध्यमातून नव्या वर्षाच्या दिनदर्शिका सर्व सहकार्यांच्यासाठी, आपल्या स्नेहीजनांच्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सातत्यानं वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमांच्या माध्यमातून निलेश पाटील हे कार्यरत असतात. समाजातल्या अडीअडचणीत येणाऱ्या सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचबरोबरीनं विशेषत्वानं हिंदुत्वासाठी ते जागरूक आहेत आणि आपल्या सहकार्यांसहित या, या अनुषंगानं होणाऱ्या प्रत्येक गतिविधीमध्ये ते सहभागी होत असतात. मी या दिनदर्शिकेच्या निमित्तानं त्यांना आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या मित्रपरिवारातल्या सर्व सदस्यांना नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि नववर्ष आपणा सर्वांना सुखसमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि त्याचबरोबरीनं हिंदू जागरूकतेचं जावो अशा शुभेच्छा देतो.